विद्युत स्मार्ट मीटर लावण्यास आम आदमी पार्टीनं विरोध दर्शवला असून या प्रकरणामध्ये मोठा घोटाळा झाला असल्याचा संशयही व्यक्त करण्यात आला आहे.
M S E D C L महाराष्ट्रद्वारे संपूर्ण महाराष्ट्रात सक्तीचं केलं गेलेलं विद्युत स्मार्ट मीटर लावण्यास महाराष्ट्रातील जनतेकडून कडाडून विरोध होत आहे. महाराष्ट्रातील जनतेचं आर्थिक शोषण करण्याचं काम महाराष्ट्र सरकार आणि M S E D C L यांच्या साहाय्यानं देशातील काही भांडवलदारी कंपन्या करत आहेत, असा दावा करत आम आदमी पार्टी सोलापूरच्या वतीनं स्मार्ट मीटर लावण्याचा जाहीर विरोध करण्यात आला. दरम्यान या संदर्भात सागर पाटील यांनी आपली भूमिका मांडली.
हे विद्युत मीटर जे आहे ते स्मार्ट मीटर हे सक्तीचे केलेले आहेत आणि ह्याचा ह्याला आम आदमी पार्टी विरोध करते. हे फक्त विरोध आम आदमी पार्टीकडून नाही आहे. जर आपण पत्रकार आहात, आपण समजताय गोष्टींना, सर्वसामान्यांच्या मनामध्ये देखील ह्या मीटरला प्रचंड विरोध आहे. परंतु हा विरोध असताना देखील हे सरकार परत हे सगळं का आणत, आणतंय हे कारस्थान आपल्याला समजून घेतलं पाहिजे. ह्या, ह्या सरकारला याच्यासाठी आम्ही दोषी मानतो आणि आम आदमी पार्टी आज निवेदन M, M S D C L ला देणार आहे आणि त्यासोबत आमची भूमिका सरळ असणार आहे. हा जो तुम्ही घाट घातलेला आहे स्मार्ट मीटरचा, हे लवकरात लवकर बंद करा. असं जर झालं नाही तर विद्युत कंपनीला टाळं ठोकल्याशिवाय आम आदमी पार्टी गप्प बसणार नाही, ही आमची सरळ सरळ भूमिका आहे.
यावेळी खतीब वकील निलेश संगेपांग, श्रीकांत वाघमारे, संतोष लोंढे आदींची उपस्थिती होती.